नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. तर बघा, आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात झाली आहे. तर चातुर्मास हा कार्तिक एकादशीपर्यंत असणार आहे. तर अतिशय महत्त्वाचा असतो हा चातुर्मास आणि या चातुर्मासामध्ये आपल्याला काही सेवा, व्रत, वैकल्य देखील जास्तीत जास्त करायचे असतात. तर भगवान विष्णू हे आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत म्हणजेच 4 महिने हे निद्रावस्थेत जातात आणि या 4 महिने जगाचे रक्षण करण्याचं काम, पालनपोषणाचं काम हे भगवान शंकर करत असतात. त्यानंतर येतात गणपती, नंतर नवदुर्गा, त्यानंतर माता लक्ष्मी हे सर्व काम सांभाळत असते. आणि एक कार्तिक एकादशी येते तेव्हा भगवान विष्णू हे निद्रावस्थेतून जागे होतात आणि परत ते त्यांचं काम सांभाळतात. तर बघा, श्रावणामध्ये खूप पाऊस असतो आणि या चातुर्मासामध्ये जास्तीत जास्त सेवा आपल्याला करायच्या असतात, कारण जेव्हा भगवान विष्णू हे निद्रावस्थेत जातात तेव्हा त्यांचा अंश हा पृथ्वी तलावर जास्त प्रमाणामध्ये जागृत झालेला असतो आणि त्यामुळेच आपल्याला या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा, व्रत, वैकल्य आपल्याला करायचे असतात. तर बऱ्याच जणांचे काही सेवा सुरू झालेल्या देखील आहेत. तर या चातुर्मासामध्ये आपल्याला भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या चातुर्मासामध्ये भगवान शंकर, त्यानंतर गणपती, त्यानंतर नवरात्री, महालक्ष्मी आणि पितर, तर या सर्वांच्या सेवा आपण या चातुर्मासामध्ये करत असतो. तसेच या चातुर्मासात भगवान विष्णूंची आपण कोणती सेवा करावी तर बघा, जसं जमेल तशी तुम्ही सेवा करू शकता. तर भगवान विष्णू हे जगाचे पालन करता आहेत. तर आपल्याला भगवान विष्णूंची अतिशय प्रभावी सेवा म्हणजेच विष्णू सहस्रनामाचं पठण आपल्याला करायचं आहे. तर रोज सकाळी किंवा दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही श्रवण किंवा पठण करा. तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही पठण किंवा श्रवण करू शकता. आणि असे म्हटले जाते की दिवसभरामध्ये या चातुर्मासामध्ये जर रोज जर तुम्ही विष्णू सहस्रनामाचे पठण किंवा श्रवण केले तर कठीणातील कठीण पितृदोष देखील तुमचा दूर होतो. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तसेच या चातुर्मासामध्ये व्यंकटेश स्तोत्राची देखील सेवा आपल्याला करायची आहे. तर ही सेवा देखील अतिशय महत्त्वाची आणि प्रभावी भगवान विष्णूंची सेवा मानली जाते. तर रोज रात्री 12ला आपल्याला एक मंडल पठण करायचं आहे आणि एक मंडल म्हणजे जेव्हा तुम्ही 21 वेळा संस्कृतमध्ये व्यंकटेश स्तोत्र हे पहिल्या 8 ओव्यांपर्यंत पठण करतात आणि 9व्या ओवीनंतर फलश्रुती तर ही एकदाच म्हणावी. तर असं रोज तुम्ही एक मंडल रोज रात्री 12ला पठण करावे. तर हे तुम्ही 21 किंवा 41 दिवस किंवा पूर्ण चातुर्मास देखील करू शकता. आणि ज्यांना एक मंडलही जमणार नाही तर त्यांनी रोज 3 वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे.
तर बघा, चातुर्मास असो किंवा नसो तरीही तुम्ही ही सेवा करा, अतिशय छान अनुभव तुम्हाला मिळेल. व्यंकटेश स्तोत्र पठण झाल्यानंतर आपल्याला गायत्री मंत्राचे देखील पठण करायचे आहे. त्यासोबतच एक श्लोकी विष्णू सहस्रनाम, तर याचे देखील तुम्ही रोज 11 वेळा पठण करू शकता. या चातुर्मासामध्ये विष्णू सहस्रनाम पठण करण्याचे फळ तुम्हाला मिळेल. अतिशय प्रभावी ही देखील सेवा आहे. तर देवघरासमोर बसून रोज तुम्हाला पठण करायचं आहे. तर या चातुर्मासामध्ये तुळशीची देखील सेवा आपल्याला करायची आहे. गोपद्म व्रताची देखील सेवा करा, अतिशय सोपं व्रत आहे. तर फक्त रोज आपल्याला गोपद्माची रांगोळी काढायची आहे आणि त्यासोबतच तुम्ही रोज तुळशीजवळ एक दिवा देखील लावा. तर विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच तुळशीसमोर तुम्ही रोज संध्याकाळी तुपाचा किंवा तेलाचा दिवा हा आवर्जून लावा. त्यासोबतच विष्णू गायत्री मंत्राचं किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण देखील करा. तुम्हाला जितका वेळा जमेल तितक्या वेळा तुम्ही पठण करू शकता. खूप सुंदर सेवा तुमच्याकडून होईल. रोज नसेल शक्य तर तुम्ही प्रत्येक सोमवारी किंवा गुरुवारी, सोमवार आणि गुरुवार, तर या दिवशी तरी एक तुळस ही भगवान विष्णूंना अर्पण करा. अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि जमेल तर भगवान विष्णूंची 1000 नावं देखील पठण करून तुम्ही तुळशीपत्र हे त्यांना अर्पण करू शकता. अतिशय छान सेवा आहे. तर या चातुर्मासामध्ये भगवान विष्णूंच्या होतील तितक्या सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.